जे एम म्हात्रे चॅरिटेबल संस्थेच्या वतीने आणि पनवेल महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांच्या पुढाकाराने पनवेल येथे आयोजित केलेल्या विमानतळ रोजगार मार्गदर्शन शिबिरामध्ये सातशेहून अधिक युवकांनी सहभाग घेतला. नवी मुंबई विमानतळाच्या पार्श्वभूमीवर उपलब्ध होणाऱ्या रोजगाराच्या अनुषंगाने पनवेलमध्ये आयोजित केलेले हे पहिले विमानतळ रोजगार मार्गदर्शन शिबिर होते. पनवेलमधील विके हायस्कूलमध्ये संपन्न झालेल्या प्रशिक्षण शिबिरात सुनील गायकवाड, भूषण खैरे, सर्वेश पाटील, रुद्रांश गोवारी आदी विमानतळ रोजगार प्रशिक्षणातील प्रशिक्षणातील तज्ज्ञांनी मार्गदर्शन केले. नवी मुंबई विमानतळामध्ये स्थानिकांना नोकऱ्या मिळाल्याच पाहिजेत, अशी रोखठोक भूमिका यावेळी आयोजक प्रीतम म्हात्रे यांनी व्यक्त केली. यावेळी आमदार बाळाराम पाटील, काशीनाथ पाटील, गोपाळ भगत, प्रीती जॉर्ज, सारिका भगत, देवा पाटील, बबन विश्वकर्मा आदी मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते.
नमस्कार. सर्वप्रथम मी माझ्या इथे तमाम आलेल्या तरुण पिढीला मी नमस्कार करतो, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणावर जॉब रिक्वायरमेंट आहेत आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावर तरुण वर्ग हा जॉबलेस आहे.
या याचं एकदम अतिशय दुःख देखील होते की त्यांना जॉब नाहीये, परंतु एक भावना चांगली देखील मनात आहे की त्यांच्यासाठी कुठेतरी आम्ही सगळी मंडळी प्रामाणिक प्रयत्न करतोय आणि त्या प्रयत्नांना नक्कीच यश येईल याच्यात माझ्या मनामध्ये तरी तीळ मात्र शंका नाही. आज आमच्यासोबत गायकवाड साहेब आले, त्यांनी त्यांच्या पूर्ण आयुष्याची कहाणी सांगितली की आज जवळजवळ त्यांना या वर्षातच पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत की ते कुठून शिकून कसे लागले आणि तेहतीस वर्षाची त्यांची सर्व्हिस एअर इंडियामध्ये झाली. Then आमच्यासोबत भूषणजी आहेत, आमच्यासोबत वसीमजी आहेत, ही मंडळी देखील तरुण पिढी इथलीच आहे आणि ते देखील स्वतः एअरपोर्टमध्ये बारा तेरा चौदा पंधरा वर्ष काम करून आज ती मंडळी स्वतःचं इन्स्टिट्यूट उघडून बसले. परंतु इन्स्टिट्यूट म्हणजे नुसतं कमवणं हे देखील नाहीये, तर त्याच्यातून आपल्या इथल्या तरुण तरुणीला काहीतरी मदत झाली पाहिजे या देखील भावना त्यांच्या मनामध्ये आहे आणि त्या भावना प्रत्यक्षात उतरवण्यासाठी माझी जे एम म्हात्रे चॅरिटेबल संस्था आणि माझ्या शेतकरी कामगार पक्ष हे आम्ही त्याच्यात उतरलेलो आहे. खरोखर की येत्या काही दिवसातच किंवा येत्या काही महिन्यात हे दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ चालू होईल अशी अपेक्षा आम्ही बाळगतोय आणि त्या पद्धतीनं काम देखील जोरात सुरू आहे. परंतु त्याच्यावर आम्ही न थांबता आज मुंबई, पुणे बाजूला जे एअरपोर्ट्स आहेत, डोमेस्टिक एअरपोर्ट्स आहेत, याच्यात कुठेतरी आपल्या तरुणांना वाव मिळावा आणि मग नंतर आपलं एअरपोर्ट ज्यावेळी चालू होईल त्यावेळी आपल्या एअरपोर्टला तर संधीच संधी आहे, तर तेव्हा आपण आपला जो तरुण तरुणी तिथे जातील आणि इंटरव्ह्यूला तर त्यांच्याकडे ते स्किल असायला पाहिजे, ते स्किल डेव्हलपमेंट सर्टिफिकेट त्यांच्याकडे असायला पाहिजे. यासाठी खरं तर आमची तयारी गेल्या काही महिन्यापासून चालू आहे आणि त्याचाच भाग हा आजची पहिली मीटिंग. जवळजवळ एक हजारहून अधिक विद्यार्थी आज तरुण तरुणी त्याच्यात सामील झाले आणि जवळजवळ रजिस्ट्रेशन आम्हाला जवळजवळ साडेचार हजार चार हजार आठशे पर्यंत दोन दिवसापासूनच आले, दोन दिवसात लिंक चालू केली आणि त्याच्यात आलेले आहेत. म्हणजे असे सेशन्स आम्हाला खूप मोठ्या प्रमाणावर भरवायला लागतील आणि नुसते सेशन्स नाही तर त्यांच्या मनातला जो कॉन्फिडन्स आहे आपल्या तरुण तरुणींच्या तो कुठेतरी बिल्ड करण्याचा किंवा त्यांचा कॉन्फिडन्स लेवल त्यांची वाढवण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही जे एम म्हात्रे चॅरिटेबल संस्थेच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. तर नक्कीच मला आशा आहे की हे जे आपण भूमिपुत्र म्हणतो तर भूमिपुत्र खरं दिबा पाटील साहेबांना खरी श्रद्धांजली अर्पण ज्यावेळी होईल जेव्हा माझा भूमिपुत्र हा इथे पूर्णतः शिकून स्वतः सक्षम होऊन स्वतःच्या पावलावर स्वतःच्या कर्तृत्वावर तो तिथे कामाला लागेल. हीच खरी माझ्या हिशोबाने की आमच्या सर्वांच्याच तरुण पिढीच्या हिशोबाने दिबा पाटील साहेबांना ही श्रद्धांजली असेल असं माझं मत आहे. तर पुन्हा एकदा मी आलेल्या सर्व तरुण वर्गाला मनापासून त्यांना विनंती करतो की आपण जे आज इथून ज्ञान घेतलंय त्याच्यावर पुढे अजून विचार करून कुठल्या प्रकारचे तुम्हाला गायडन्स, कुठल्या प्रकारचं प्रशिक्षण हवं असेल तर नक्कीच आम्ही त्याच्यासाठी तयार आहोत. तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करा, आमचं पेज बघा, आमच्या पेजवर लिंक आहे, त्याच्यात कुठे जॉब असणार ते तुम्हाला दिसणार आहेत. कुठल्या प्रकारचं प्रशिक्षण घ्यायला पाहिजे, कुठलं शिक्षण असायला पाहिजे किंवा एखादा दहावी फेल आहे त्याच्यासाठी कोणती जॉब कोणतं जॉब असणार आहे, बारावी पास असणार आहे त्याच्यासाठी कोणते जॉब असणार आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला एका जागी मिळणार आहेत. तर मी पुन्हा एकदा आलेले माझे सर्व सहकारी, आमच्या नगरसेविका आहेत, आमचे आमदार बाळाराम पाटील साहेब आहेत, माझे वडील सन्माननीय जे एम म्हात्रे साहेब, या सगळ्या मंडळींनी जे आम्हाला मला सहकार्य केलंय त्या सहकार्याचं फलित कुठेतरी आज इथे मला दिसताना दिसतंय. तर या सर्व तुमच्या सहकार्यामुळेच हे सगळं शक्य आहे. तर नक्कीच इथून पुढे आपल्याला आपला तरुण मग तो भारताच्या कानाकोपऱ्यातून इथे राहायला आला असेल तरी त्याच्यासाठी देखील हे आहे. असं नाही की मी नुसतं भूमिपुत्र म्हणालो, भूमिपुत्र तर आहेतच, त्यांच्या वरती देखील इथे नोकऱ्या आहेत की वरती म्हणण्यापेक्षा की लाखो नोकऱ्या इथे असणार आहेत. त्यामुळे येणारा सगळा तरुण वर्ग याच्यासाठी हे जॉब्स ओपन आहेत. तर आपण नक्कीच त्या प्रकारे तयारीला लागूया एवढीच विनंती करतो. नक्कीच तुम्ही बघताय की आता जसं दिबा पाटील साहेबांचं विमानतळाला नाव पडावं यासाठी सगळेजण एकत्र येऊन प्रयत्न करतायत, त्याच पद्धतीनं नोकरीसाठी देखील जसं मगाशी आमदार साहेबांनी सांगितलं की तिथे मिळणारे बिझनेस, मग काही शॉप्स असतील, हे देखील तिथे भूमिपुत्रांचा तिथे हक्क असावा, त्या पद्धतीची मागणी आपण सिडकोचे एम डी आणि मंत्री महोदयांकडे केलेली आहे. आणि नुसती मागणी नाही तर आम्ही एकदा मागणी करतो तर ते पाठपुरावा त्याचा करून आम्ही ते यशस्वीरित्या काम करत असतो. त्यामुळेच हे मी तुम्हाला सांगतो.
आज या ठिकाणी विमानतळ रोजगार मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. या मेळाव्यासाठी आपल्याला मार्गदर्शन करायला आले सगळे एक्सपर्टीज, या ट्रस्टचे अध्यक्ष प्रीतम म्हात्रे आणि त्यांचे सारे सहकारी, व्यासपीठावरील माझ्या मान्यवर सहकारी आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेले या परिसरातील तरुण मित्र मैत्रिणी, अगदी योग्य वेळी आणि अतिशय गरजेच्या मुद्द्याला प्रीतम म्हात्रे यांनी हात घातलेला आहे, त्याबद्दल सुरुवातीला त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन. आपण ज्या वेळेस जागे होऊ तोपर्यंत वेळ निघून गेलेली अशी परिस्थिती व्हायला नको, ही समय सूचकता प्रीतम म्हात्रे यांनी दाखवलेली आहे. आणि आपल्याला मार्गदर्शन करण्याच्या दृष्टीनं एव्हिएशन क्षेत्रातली मंडळी आपल्या समोर आणलेली आहे. आता ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केले ते वसीम पनवेलच्याच नाक्यावरला हा तरुण आहे आणि त्यानं या क्षेत्रामध्ये उतरत चांगल्या पद्धतीनं स्वतःला मॉडिफाय करत करत चांगलं यश संपादन केलेलं आहे. आज आपल्या समोर त्या संधी आहेत. आपण विमान किंवा विमानतळ म्हटलं की एअर हॉस्टेस पायलट याच्या पलीकडे जात नाही, ही वस्तुस्थिती आहे. पण प्रत्यक्षात मात्र या जागा असतातच, पण त्याच्यापेक्षाही अतिशय मोठ्या प्रमाणावर ग्राउंड स्टाफ असेल, बॅक ऑफिस असेल किंवा टेक्निकल टीम ज्या आहेत सगळ्या इंजिनिअरिंग मधल्या, हे अतिशय मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी लागत असतात. आणि त्याच्यासाठी या परिसरातल्या प्रकल्प क्षेत्रातल्या आणि प्रकल्पाच्या परिसरातल्या तरुणांसाठी आपण या ठिकाणी ट्रेनिंग आयोजित करा अशा पद्धतीचा पाठपुरावा आम्ही मंडळी सिडको आणि अदानी यांच्याकडे लावलेला आहे. माझ्या माहितीप्रमाणे एक महिना दोन महिन्याच्या अवधीत या ट्रेनिंग ऑफिशियली चालू होतील, त्यामध्ये आपल्याला निश्चित संधी मिळेल. पण ते ते होण्यापूर्वी या क्षेत्रामध्ये कोणकोणत्या संधी आहेत, त्यासाठी आपण काय केलं पाहिजे हे आज आपल्याला या शिबिरातून समजणार आहे. दोन दोघं जण आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. पहिली गोष्ट, आपण भीडभाड न बाळगता बोलायला शिकलं पाहिजे. हे ज्या एअरलाईन्सच्या ऑफिसला असणारी मंडळी काही फार कोणी एकदम अगदी आईच्या पोटातून सगळं ज्ञान घेऊन जन्मलेले असतात असं नाहीये, पण बोलण्यातली सफाई, समोर आलेल्या पेच प्रसंगावर मार्ग शोधण्याचा प्रयत्न करणं, त्यासाठी योग्य तो निर्णय घेणं, हे गुण आपोआपच त्यांच्यामध्ये येत राहतात. ग्राउंड स्टाफवर काम करणाऱ्यांच्या बाबतीत आपल्या मनामध्ये थोडीसा गैरसमज आहे की हे काम इथं कुठं क्लीनरचं काम आहे का, काय आहे का, पण टेक्निकल कामाला तुम्हाला साईडवर फील्डवर जावंच लागतं. आणि त्या दृष्टीनं आपण जर एकंदर आय विचार केला तर अगदी आत्ता तर म्हणजे डायरेक्ट चेकिंग सर्व्हिसेस एअरलाईन्सनं चालू केलेल्या आहेत. जो झमेला आपल्याला विमानापर्यंत पोचायला आणि चेकिंगला व्हायचा तो आता काहीतरी सहाशे रुपये पर पॅसेंजर भरले की अदानीवाले डायरेक्ट आपल्याला एअरगेटला नेऊन ठेवतात, अशी परिस्थिती आहे. साऱ्यासाठी आपल्याला बोलण्यावर प्रभुत्व आणावं लागेल पहिली गोष्ट. नंतर तुम्ही टेक्निकल काय शिकाल न शिकाल भाग वेगळा, पण तिथं बोलणं गरजेचं आहे. त्यासाठी हिंदी इंग्रजीवर तुमचं कमांड असला पाहिजे. प्रवासाला जाणारी बऱ्यापैकी मंडळी मराठी असली तरी त्या एअरपोर्टवर इंग्रजी बोलण्याचा अड्डाच असतो.
तर मी माझा परिचय थोडक्यात देतो. माझं नाव आहे भूषण प्रमोद खैरे. मी मुंबई एअरपोर्ट येथे क्वांटस ऑस्ट्रेलियन एअरलाईन्ससाठी जवळजवळ दहा वर्ष कार्यरत होतो आणि आता सध्या मी ग्लोबल एव्हिएशन अकॅडमी इथे सिनियर लेक्चरर म्हणून काम करत आहे. तर आता नवी मुंबई एअरपोर्टला कोणाकोणाला लागायचं आहे? कॉन्फिडन्स दिसत नाहीये मला काहीच. हा, सगळ्यांनाच लागायचं आहे. जॉब चांगला आहे त्याची, त्यासाठी आपल्याला तशी तयारी पण आपली चांगली तयारी करायला पाहिजे. जसं आपण बोर्ड एक्झामला तयारी करतो, नाही मला नाईन्टी पर्सेंटेज पाहिजे, मला नाईन्टी फोर पर्सेंटेज हवे, तर त्याप्रमाणे जी आपली तयारी जी असते तशी तयारी करायची. तर सर्वप्रथम आपला रिझ्युम कसा बनवायचा, आपले फोटोग्राफ कसे काढायचे आणि आपलं सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपला कॉन्फिडन्स लेवल. डझंट मॅटर तुम्हाला काही एअरपोर्टचं नॉलेज असलं नसलं इनिशियल स्टेजला ठीक आहे, पण कॉन्फिडन्स असणं खूप महत्वाचं आहे. तर त्या गोष्टी तुम्ही प्लीज आतापासूनच तुम्ही सुरुवात करा की मला पुढच्या सहा महिन्यात ह्याच्यातले बहुतेक जास्तीत जास्त स्टुडंट एअरपोर्टला दिसले पाहिजे.
ठीक आहे, ही माझी अं, मनापासून इच्छा आहे. तर त्यासाठी आम्ही हंड्रेड पर्सेंट एफर्ट घेऊ, पण त्यासाठी टू हंड्रेड एफर्ट तुम्हाला घ्यायचे तिथे जाण्यासाठी. असं नाही की तुम्ही इंटरव्ह्यूला गेला तुम्ही रिजेक्ट होऊन परत, तसं नको आहे आपल्याला. तर त्यासाठी आणि म्हात्रे साहेबांनी आपल्याला जो आज जो एक न- चांगली दिशा दिलेली आहे आपल्या करिअरसाठी आणि जॉबसाठी, तर त्याचा तुम्ही त्या संधीचा फायदा घ्या. आपले रिझ्यूम्स व्यवस्थित राहणं, फोटोग्राफ व्यवस्थित करा, बॉडी लँग्वेज आपली व्यवस्थित असले पाहिजे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपलं ग्रुमिंग आणि आपली पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट, कम्युनिकेशन स्किल्स, या सगळ्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत एअरपोर्टला. असं वाटतं आपल्याला एअरपोर्ट हा हा जॉब आहे, कसा आहे, जॉब खूप चांगला आहे एअरपोर्टला, जॉब खूप चांगला आहे एअरपोर्टला, पण त्यासाठी आपल्याला तयारी आपली चांगली करायला पाहिजे. तर तुम्हाला एवढंच माझं, आणि एअरपोर्टला सगळ्या ट्रेनिंग देतं. जेव्हा तुम्ही सिलेक्शन तुमचं होतं त्यावेळेला तुम्हाला एअरलाईन्स प्रॉपर ट्रेनिंग देतं, त्याचे सर्टिफिकेशन तुम्हाला मिळतात आणि किती तासाची ड्युटी असते काय ते सगळं तुम्हाला नंतर डिस्क्राईब केलं जाईल. बट फर्स्ट इनिशियल स्टेज तुम्ही तुमचा कॉन्फिडन्स लूज होऊ देऊ नका, ते सगळ्यात महत्वाचं.